तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, अशा स्वरूपाचं भांडण शिवसेना एकनाथ शिंदेमध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये आहे का, असा एक प्रश्न काही जण उपस्थित करत आहेत. कारण आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकत्र दिसले आणि एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं की ही सगळी तुम्हीच केलेली पतंगबाजी होती. या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला मागच्या आठवडाभरामध्ये आणि विशेषतः मागच्या दोन तीन दिवसामध्ये घडलेल्या घटना समजून घ्याव्या लागतील. त्यामध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेनेचे आमदार Nilesh Rane यांच्यामधला वाद, त्यासोबतच हिंगोलीचे आमदार Santosh Bangar आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्यामधला संघर्ष, बुलढाण्यामध्ये शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे आमदार Sanjay Gaikwad आणि तिथं उडालेला एक संघर्ष, यासोबतच कोकणमध्येच भरत गोगावले विरुद्ध सुनील तटकरे यांचं भांडण आणि मुक्ताईनगरमध्ये खासदार रक्षा खडसे आणि आमदार चंद्रकांत पाटील यांच्यातलं भांडण. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील आणि मंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा एकमेकांच्या विरुद्ध दंड थोपटले. अपवाद वगळला तर राज्यभरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष दिसून येत आहे आणि हा संघर्ष एकनाथ शिंदेमध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये सुरू आहे का, असाही प्रश्न सातत्याने विचारला जातो आहे. आपल्याला त्या बाबतीत बोलायचं आहे. नमस्कार, मी Sanjay Warkad. आपण पाहत आहात News Yatra. आपण आधीच चर्चा केल्याप्रमाणे कोकणापासून आपण या सगळ्या चर्चेला सुरुवात करणार आहोत. कोकणातला जो संघर्ष शिगेला पोहोचला होता त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वाक्य राज्यभरातील लोकांनी ऐकलं होतं आणि ते असं होतं की दोन डिसेंबरपर्यंत आम्हाला युती टिकवायची आहे. अर्थात आता मग तीन डिसेंबर नंतर भाजप आणि शिवसेनेच्या युतीचं काय होईल असा प्रश्न अनेकांना पडला होता. त्याला उत्तर म्हणून श्रीकांत शिंदे खासदार शिवसेनेचे त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की दोन ता दोन तारखेनंतर तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा. म्हणजे शिवसेनेने सुद्धा कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये ठेवलेलीच नव्हती. या उलट ज्यांच्यासोबत हा संघर्ष सुरू झालेला आहे ते Nilesh Rane यांनी वारंवार हे सांगितलं की मी कोकणामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं पैशाचा गैरवापर होतो आहे आणि विशेषतः तो भारतीय जनता पक्षाकडनं केला जातो आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे फक्त रवींद्र चव्हाणच आहेत आणि रवींद्र चव्हाणांसोबत मी कुठल्याही पद्धतीची तडजोड करायला तयार नाही, माघार घ्यायला तयार नाही आणि मी माघार घेणार नाही, मी कदापिही माघार घेणार नाही. अर्थात त्यांनी जेव्हा मतदानाची तारीख जवळ आली त्यावेळेस रवींद्र चव्हाणांच्या बाबतीमध्ये थोडंसं भूमिका नरमाईची घेतली असली तरी मतदान सुरू असताना त्यांनी ज्या पद्धतीने भाजपच्या गा वाहनामध्ये असलेले पैसे पकडून दिले आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली, ती मागणी बाजूलाच राहिली, परंतु Nilesh Rane यांच्यावरच गुन्हे दाखल झाले आणि त्या बाबतीत त्यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
आता आपण जर हे तिन्ही प्रकरणं जर नीट समजून घेतले की जिथं शिवसेनेचे आमदार आहेत, तर या सगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या कारणांनी Nilesh राणेंसह Sanjay गायकवाडांचे पुत्र कुणाल गायकवाड यांच्यावर तक्रार दाखल झालेली, गुन्हा दाखल झालेला आहे. यासोबतच हिंगोलीचे आमदार Santosh Bangar यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. अर्थात Santosh Bangar यांनी गुन्हा दाखल व्हावा असं कृत्य केलंच होतं, पण ते आयतं कोलीत दिल्यामुळं भारतीय जनता पक्षाने ही संधी सोडली नाही आणि तिथं त्यांच्या विरुद्ध तातडीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज गुन्हा दाखल करताना काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आमदार Sanjay Gaikwad यांचे आक्षेप आहेत, तर त्या आक्षेपांच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीचं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण एकूणच आपण जर बघितलं तर शिवसेनेचे हे तीन ठिकाणचे आमदार भारतीय जनता पक्षांसोबत स सरळ सरळ नडतायत, भांडतायत आणि त्यांचा संघर्ष हा भाजपसोबत सुरू आहे. त्यामुळं महायुतीमध्ये हा जो काही बेबनाव तयार झालेला आहे त्याला एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कशा पद्धतीने हाताळतात हा आता एक फार मोठा विषय दोन्ही पक्षांच्या समोर असणार आहे. अर्थात मध्येच एक बातमी अशी येते की एकनाथ शिंदेचे आमदार फुटणार, पस्तीस आमदार जाणार, काही जण म्हणतात पंचवीस आमदार जाणार, एक वेगळा गट तयार होणार, तिसरी शिवसेना होणार किंवा भारतीय जनता पक्षामध्ये हे सगळे आमदार प्रवेश करणार, अशा सुद्धा वावड्या उठवल्या जात आहेत. आपण वावड्या यामुळं म्हणतो आहोत की जोपर्यंत अशा पद्धतीचं कुठलंही ठोस विधान घटना घडत नाही किंवा त्या पद्धती त्या पद्धतीनं हालचाल होत नाही तोपर्यंत अशा बातम्यांना आपण वावड्याच म्हणतो. त्यामुळं या जत्रेत उधळलेल्या रेवड्या आणि राजकारणातल्या वावड्या आपण आधीसुद्धा एकदा म्हटलेलं होतं, तशा या सध्या तरी वावड्याच आहेत असं आपण म्हणूयात. पण हा संघर्ष जो आहे तो मी आधी म्हटलं तसं हा काही ठरवून केलेला संघर्ष नाही. म्हणजे आपण आधी म्हटलं होतं की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हा असा संघर्ष अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की Nilesh राणेंच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, Sanjay गायकवाडांच्या मुलाच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे आणि Santosh Bangar यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. मुक्ताईनगर आणि सुनील तटकरेचा आणि भरत गोगावले यांचा वाद आपण शेवटच्या टप्प्यामध्ये चर्चा करू. पण हे तीन ठिकाणं अशी आहेत की जिथं शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष सरळ सरळ एकमेकाला भिडत आहेत, भिडला भिडलेले आहेत आणि या पुढच्या काळातही ते भिडणार आहेत असं दिसतं. आपण Nilesh राणेंच्या प्रकरणामधले आत्ता सद्यस्थिती अशी आहे की या सगळ्या निवडणुकीच्या गडबडीमध्ये त्यांनी जे नोटांचं प्रकरण आधी जाहीर केलं होतं, उघडकीस आणलं होतं, विजय के केनवडेकर यांच्या घरामध्ये जाऊन त्यांनी जी रोख रक्कम पकडून दिली होती त्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धती प्रकारची कारवाई न करता Nilesh Rane यांच्यावरच उलट गुन्हे दाखल केले असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं, Sanjay Gaikwad जे आमदार आहेत बुलढाण्याचे, त्यांचंही म्हणणं असं आहे की एखादा मतदाराला तिथं बोगस मतदार आहे असं ठरवून मारण्याचा अधिकार कोणी दिला होता, त्यामुळं अशा मतदाराला लोकांच्या तावडीतून सोडून आम्ही पळून दा लावलं, त्याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही. त्यामुळं त्यांचं एक म्हणणं असं आहे की लोकांनी त्याला पकडलं होतं आणि लोक त्याला मारत होते, तर ज्या लोकांनी त्याला मारलं त्याच्यावर कारवाई करायची सोडून ज्यांनी त्यांना वाचवलं त्याच्यावर त्यांच्याचवर गुन्हा दाखल कसं काय होऊ शकतो असं Sanjay गायकवाडांचा युक्तिवाद आहे. तिसरा आमदार आहेत Santosh Bangar, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तर या बाबतीमध्ये तर सगळ्या महाराष्ट्राने बघितलं की गोपनीय मतदानाची त्यांनी जो कायदा आहे त्याचा भंग केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं स्वाभाविक होतं. पण तरीसुद्धा त्यांच्या हातामधला एक मोबाईल आहे, तिथं आतमध्ये जाताना त्यांची तपासणी झाली होती की नव्हती, सरळ तिथं कोणी त्यांना हस्तक्षेप केलेला नाही आहे. हे सुद्धा निवडणूक अधिकारी म्हणून तिथं जे बसलेले लोक होते त्यांची सुद्धा ती जबाबदारी होती. अर्थात गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचं काही म्हणजे विरोध करण्याचं काही कारणच नाही, कारण त्यांनी सरळ सरळ गुन्हा दाखल केलेला आहे. पण हे Santosh Bangar कोण आहेत, तर त्यांनी सरळ सरळ असा आरोप केला होता भारतीय जनता पक्षावर की शंभर पोलिसांचा ताफा येऊन माझ्यावर स घराची झडती घेता घेत होता आणि मला ते त्रास देत होते, असे आरोप करणारे बांगर आणि तानाजी मुटकुळेंनी त्यांनी असा स्पष्ट आरोप केलेला आहे की त्यांनी पन्नास कोटी रुपये घेतलेले आहेत आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना पन्नास कोटी रुपये दिल्यानंतरच ते या सगळ्या गटामध्ये सामील झाले होते. त्यामुळं Santosh Bangar हे त्या दृष्टीने फार महत्त्वाचे, त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला हा विषयच नाही. मुद्दा असा आहे की भाजपमध्ये आणि शिवसेनेमध्ये जो संघर्ष सुरू आहे हा आपल्या आजच्या चर्चेचा मुद्दा आहे. त्यामुळं अत्यंत टोकाची भूमिका घेऊन शिवसेनेचे आमदार भारतीय जनता पक्षासोबत लढत आहेत आणि एका बाजूने हे दोन्ही पक्षाचे नेते सरकार चालवत आहेत, ही अशी आत्ताची स्थिती आहे. आता हे सीताहून भाताची परीक्षा आहे की नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये, नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये उफाळलेला हा संघर्ष जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकांमध्ये कोणत्या थराला जातो आणि त्यावेळी काय संघर्ष उडतो हे सुद्धा आता आपल्याला बघावं लागणार आहे. आणि असा एक अंदाज आहे की हा संघर्ष काही थांबण्याची शक्यता नाही, कारण किती झालं वर नेत्यांनी किती जरी म मन मिळ मिळवूपणा दाखवला किंवा आपण एकत्र आहोत असं दाखवलं तरी खाली कार्यकर्त्यांमध्ये जे पेटलेले युद्ध आहे आणि त्यांचे जे हितसंबंध एकमेकांच्या आडवे येत आहेत तिथं कोणत्याही प्रकारची तडजोड होण्याची शक्यता कमी आहे, असं कमी होईल अशी शक्यता अजिबात दिसत नाही. त्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष एकमेकाला भिडणार आहे. आता राहिला प्रश्न भरत गोगावले विरुद्ध सुनील तटकरे यांच्या एकूणच जे काही तिथं संघर्ष सुरू आहे तो तर फार जुना संघर्ष आहे. दोन्ही जे नेते आहेत ते कोणत्याही पक्षात गेले तरी त्यांचा संघर्ष काही केला सुटत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आता भरत गोगावले यांच्या मुलावर सुद्धा तिथं गुन्हे दाखल झालेले आहे. आणि एकूणच काय तर शिवसेनेचे आमदार सत्तेत आहे आणि त्यांनी काही प्रकारच्या गैरकृत्य केलेले आहेत आणि चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हेच लोक सत्ता चालवत आहेत हे महाराष्ट्र बघतो आहे. त्यामुळे गुन्हे का दाखल झाले आपण आधी पण म्हटले तो गुन्हे का दाखल झाले हा विषयच नाही. विषय हा आहे की दोन पक्ष एकमेकाला भिडत आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांवर किंवा आमदारांच्या मुलांवर गुन्हे दाखल होत आहे आणि हे सगळं पुन्हा सत्तेमध्ये येऊन सांगत आहेत की आम्ही एकत्र आहोत आणि आमच्यामध्ये कुठलाही संघर्ष नाही. त्यामुळे हे अत्यंत हास्यास्पद असं विधान वाटतं की स्वतःवर गुन्हे दाखल करतायत, पोलिसांमध्ये तक्रारी जात आहेत, एकवीस एकवीस गुन्हे एखाद्या आमदाराच्या मुलावर दाखल होतात आणि पुन्हा असं म्हटलं जात आहे की आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही सत्ता चालवतो आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बेबनाव नाही, हे तुम्हीच पतंगबाजी करत आहात. त्यामुळे हे असे पतंगबाजीचे आरोपसुद्धा खोटे वाटायला लागलेले आहेत, अशी ही परिस्थिती आहे.
राहता राहिला प्रश्न अगदी शेवटच्या समारोपामध्ये आपण मुक्ताईनगरचे जे पुन्हा आमदार आहेत ते पुन्हा एकनाथ शिंदेंचेच आहेत आणि त्यांचा संघर्ष जो उडालेला आहे तो भारतीय जनता पक्षाच्या खासदार जे आहेत रक्षा खडसे यांच्याशी. त्यामुळं त्यांनी अत्यंत मतदान केंद्रावर दटिंगशाही केली, आमच्या लोकांचं ऐकूनच घेत नव्हतं असा सगळा आरोप त्यांनी केला. युती करताना सुद्धा आम्ही खूप आग्रही होतो, मात्र त्यांनीच आम्हाला युतीपासून दूर ठेवलं असा सुद्धा आरोप खासदार रक्षा खडसे यांनी केला आणि त्यांनी असंही सांगितलं की मला देवेंद्र फडणवीस सर्वतोपरी मदत करत आहेत. त्यामुळं आता या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. जाता जाता त्या भूमिकेबाबतीत आपल्याला बोलावंच लागणार आहे की शिवसेनेचे जे आमदार भाजपशी संघर्ष करत आहेत त्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत आणि पोलिसांना जिथं जिथं शिवसेनेचे आमदार चुकतील, भले ते सत्तेमध्ये असतील किंवा नसतील हा नंतरचा मुद्दा, पण सत्तेमध्ये असले तरी त्यांची पर्वा करू नका असं पोलिसांना सरळ सरळ आदेश दिसतो. त्यामुळं एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांवर ध ताबडतोब गुन्हे दाखल होताना दिसत आहेत आणि या उलट ज्या तक्रारी एकनाथ शिंदेच्या आमदारांनी केलेल्या आहेत त्या बाबतीमध्ये मात्र कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही अशी भावना आता एकनाथ शिंदेच्या कार्यकर कार्यकर्त्यांमध्येही तयार झालेली आहे, आमदारांमध्येही तयार झालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकनाथ शिंदेचेच आमदार फुटून भाजपकडे जातील असाही एक तर्क लावला जातो. तो कुठल्या आधारावर लावला जातो हे सुद्धा आपल्याला का समजून घ्यावं लागेल, कारण मागच्या काही काळामध्ये असं झालेलं आहे की ज्यांच्या विरुद्ध भाजप खूप आक्रमक झालेली आहे, ज्यांच्यावर कारवाई करण्याचा बडगा उज उगारलेला आहे, अशाच लोकांनी पुन्हा भाजपच्या सोयीची भूमिका घेतल्याचं सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यामुळं Nilesh राणेंपासून Santosh Bangar असतील किंवा Sanjay Gaikwad असतील, चंद्रकांत पाटील असतील मुक्ताईनगरचे आमदार, हे सगळे आगामी काळामध्ये कशा पद्धतीने वाटचाल करतात यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. हा संघर्ष कोणत्या दिशेने जातो त्यावरही आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्या प्रकरणामध्ये मागे येऊन काही गोष्टी सारवासारव करतात का, जुळवण्याचा प्रयत्न करतात की एकमेकांना धडा शिकवण्याचा प्रयत्न करतात हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. जाता जाता सर्व दर्शकांना अत्यंत मनपूर्वक मी आभार मानतो की आपण आप आम्हाला जो प्रतिसाद देत आहात तो अत्यंत चांगला आहे. आपण अत्यंत तटस्थपणे या चॅनलवर चर्चा करत आहोत, त्यामुळं आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.